जमीन आणि त्याच्यावरचं बांधकाम हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. मात्र बरेचदा आपण जेव्हा बांधकामाची खरेदी करत असतो त्याबरोबर जमिनीची खरेदी करता येईलच असं नसतं. आता अगदी साधं उदाहरण जर आपण घेतलं तर आपण जेव्हा एखादा फ्लॅट किंवा सदनिका विकत घेतो तेव्हा आपण ते बांधकाम आणि त्या बांधकामाच्या अनुषंगाने त्या जमिनीतला प्रमाणशीर मालकी आपल्याला जरी मिळत असली तरी प्रत्यक्ष जमीन आपल्या नावावर होत नाही किंवा त्याचं खरेदी खत आपल्या नावावर होत नसतं. त्याचं खरेदी खत त्या सगळ्या खरेदीदारांची जी सहकारी संस्था आहे त्यांच्या नावावर होत असतं. पण हे झालं एखादी जमीन, त्याच्यावर राबवलेलं विकास कार्य आणि त्या अंतर्गत उभारलेल्या इमारती या संदर्भात. पण काही वेळेला असंही असतं की एखाद्या स्वतंत्र जमिनीच्या तुकड्यावरती स्वतंत्र घराचं बांधकाम केलेलं असतं. म्हणजे ते घर हे पूर्णतः स्वतंत्र असतं, त्याची किंवा त्याच्या आजूबाजूच्या घरांची कोणतीही संस्था वगैरे होणार नसते. आणि अशा घराची खरेदी करताना सर्वसाधारणतः ते घर आणि त्या घराखालची जमीन हे दोन्ही आपल्याकडे येणं किंवा त्या दोन्हीची मालकी आपल्याकडे हस्तांतरित होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र बांधकाम आणि जमीन या दोन्हीची मालकी आपल्याला मिळण्याकरता त्या दोन्हीची मालकी एकाच व्यक्तीकडे असणं आणि त्यांनी ते आपल्याला हस्तांतरित करणं किंवा त्याची मालकी जर स्वतंत्र असेल म्हणजे घराचा मालक स्वतंत्र, जमिनीचा मालक स्वतंत्र, तर त्या दोघांनी घर म्हणजे बांधकाम आणि जमीन याची मालकी आपल्याकडे हस्तांतरित करणं गरजेचं आहे. जोवर हे वर्तुळ पूर्ण होत नाही तोवर आपल्याला बांधकाम आणि त्याच्या खालची जमीन या दोन्हीची मालकी मिळू शकत नाही. मात्र बरेचदा व्यवहारात अशा अडचणी येतात की जमीन कोणत्या तरी भलत्याच माणसाची असते, त्याच्यावरचं घर आणि त्याचं बांधकाम जे आहे ते कोणत्या तरी भलत्याच मालकाचं असतं आणि एकाच वेळेला ते जमीन आणि घर याची विक्री किंवा हस्तांतरण करणं शक्य नसतं. बहुतांश वेळेला काय असतं की त्या जमिनीचा तुकडा, त्या जमिनीच्या तुकड्याचे पुरे करण्यात आलेले व्यवहार आणि करार, त्या कराराचा किंवा त्या करारातील अधिकारांचा वापर करून करण्यात आलेलं बांधकाम आणि त्या बांधकामाचे संबंधित सगळे कागदपत्र हे एका वेगळ्या व्यक्तीचे असतात आणि त्या जमिनीची मालकी एका वेगळ्या व्यक्तीची असते. आता जमीन मालक आणि त्याचा खरेदीदार किंवा जमीन मालक आणि त्या सगळ्याचे खरेदीदार यांच्यात जमिनीच्या हस्तांतरणाची जी प्रक्रिया व्हायला पाहिजे ती पूर्ण झालेली नसते. मग अशा परिस्थितीत जर असं एखादं घर तुम्हाला राहायला घ्यायचं असेल की ज्याचा घर मालक म्हणजे ज्याच्या मालकीचं ते बांधकाम आहे तो तुम्हाला आज रोजी सगळी प्रक्रिया पूर्ण करून ते विकत द्यायला तयार आहे, पण त्या घराची जी जमीन आहे त्याचा मालक तुम्हाला किमान आज तरी त्या मालकीच्या हस्तांतरणाकरता जी प्रक्रिया लागणार आहे ती पूर्ण करून द्यायला तयार नाही. आता अशा वेळेला बऱ्याच लोकांना पेच असा पडतो की दोन्ही एकत्रच केलं पाहिजे, नाहीतर मग आपल्याला करताच येणार नाही. पण असं जर ठरवलं तर तुमचा तो व्यवहार पूर्ण होऊच शकत नाही. आणि आज रोजी बऱ्याच घरांच्या बाबतीत ही समस्या आहे. मग अशा वेळेला स्वतंत्र घराची खरेदी करायचीच नाही का, हा एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो. आता अशा वेळेला आपल्याला काही वास्तविक तोडगे काढायला लागतात, ज्या तोडग्यांना पूर्णतः कायदेशीर किंवा पूर्णतः बेकायदेशीर असं आपल्याला त्याचं वर्गीकरण करता येत नाही. आता आपण एक अगदी साधं उदाहरण घेऊया की एखाद्या जमिनीचा तुकडा आहे, त्या जमिनीच्या तुकड्याचं हस्तांतरण विविध करारांद्वारे होत गेलेलं आहे. त्या हस्तांतरणाच्या अंतर्गत त्यातला जो खरेदीदार आहे किंवा त्यातला जो शेवटचा खरेदीदार आहे त्यांनी त्या करारातील अधिकारांचा वापर केला, तो वापर करून त्याच्यावर बांधकाम केलं, ते बांधकाम अगदी नियमानुकूल आहे, म्हणजे अधिकृत आहे, परवानगी घेऊन केलेलं आहे. त्या बांधकामाकरता बाकी सगळी कागदपत्र म्हणजे मग कर पावती असेल, असेसमेंट असेल, लाईट पाण्याचं बिल असेल, हे सगळं सुद्धा उपलब्ध आहे. फक्त त्या जमिनीची मालकी अधिकृतपणे त्या घर मालकाकडे हस्तांतरित झालेली नाहीये. अशा वेळेला थोडासा धोका पत्करायला जर तुम्ही तयार असाल तर जो अधिकृत घर बांधून त्यात राहतोय, ते अधिकृत घर बांधण्याचे सगळे हक्क त्याच्याकडे असल्याचे कागदोपत्री पुरावे आहेत, ते घर अधिकृत असल्याचे सगळे पुरावे आहेत, तर अशा मालकाकडनं तुम्ही त्या घराची खरेदी करून अर्धा टप्पा पार करू शकता. कारण केलं तर दोन्ही करू किंवा केलं तर पूर्ण करू, नाही तर करणारच नाही, असं जर तुम्ही करत बसलात तर तुमचा व्यवहार पूर्ण होणारच नाही. पण जर तुम्ही घराची कायदेशीर मालकी मिळवली तर किमान घर आणि बांधकाम याची कायदेशीर मालकी, याचा कायदेशीर उपभोग एवढ्यापुरता तरी तुमचा प्रश्न मिटतो. आता उरलं ते म्हणजे जमिनीची मालकी. आता त्या जमिनीची मालकी आपल्याला मिळवता येईल का, त्याला किती वेळ लागेल, कायदेशीर प्रक्रिया करता येईल का, तो जमीन मालक तुम्हाला सहकार्य करेल का, हे अनेकानेक गोष्टींवर अवलंबून आहे. त्या संदर्भात तुम्ही प्राप्त परिस्थितीनुसार तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आणि ते होईल का, का नाहीच होणार, झालं तर किती कालावधी लागेल, याच्याबद्दल ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. पण दरम्यानच्या काळात अधिकृत घर त्याच्या कायदेशीर मालकाकडनं तुम्ही विकत घेतलेलं असल्यामुळे जमिनीचा मालक त्या घराच्या पाडकामाची कारवाई किंवा त्या घरातनं तुम्हाला हुसकवण्याची कारवाई सहजासहजी करू शकणार नाही. म्हणजे जोवर ते घर उभं आहे तोवर त्या घराची मालकी आणि त्याचा उपभोग तुम्ही निश्चितपणे घेऊ शकता. आता त्या घराची परिस्थिती कशी आहे, ते जर अगदीच पडझड व्हायला आलं असेल तर त्याच्यामध्ये जास्त धोका आहे. पण घर जर मजबूत असेल, पुढची काही वर्ष ते टिकणार अशी तुमची जर खात्री असेल तर असा अर्धा करार म्हणजे घराचा करार करून थोडासा धोका पत्करायचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. अर्थात हा धोका पत्करायचा किंवा नाही हा अंतिम निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. आता एक पाऊल पुढे जाऊन आपण थोडा असा विचार करूया की समजा त्या घराचं पुनर्बांधकाम करायचं झालं तर आपल्याला जमीन मालकाचं सहकार्य लागेल का? तर निश्चितपणे लागेल. जेव्हा एखाद्या जागेवर नवीन बांधकाम करायचं असतं किंवा जुनं घर पाडून नव्याने बांधकाम करायचं असतं तेव्हा आपल्याला त्या जमिनीची मालकी किंवा ज्याच्याकडे जमिनीची मालकी आहे त्याचं सहकार्य निश्चितपणे लागतं. त्याच्याशिवाय ती कारवाई पूर्ण होऊ शकत नाही. पण याच्यात आपण अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की घर अगदी पाडून नवीन बांधणं हा एक पर्याय आहे आणि त्याची कालसुसंगत डागडुजी करून त्याचं आयुष्य वाढवणं हाही एक पर्याय आहे. आणि जोवर तुम्हाला त्याची डागडुजी करून त्याचं आयुष्य वाढवायचं आहे तोवर ती परवानगी घर मालक म्हणून तुम्हाला मिळू शकते. त्यामध्ये जमीन मालक तुम्हाला फार काही आडकाठी करू शकत नाही. म्हणून जिथे सद्यस्थितीत घर म्हणजे बांधकाम आणि जमीन याचे दोन वेगळे मालक आहेत आणि त्या दोन्हीकडनं मालकी आपल्याकडे येणं सहज सोपं वाटत नाहीये, पण घर मालक घराची विक्री करायला तयार आहे, अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घेऊन आणि या सगळ्या धोक्याला पत्करायचं किंवा नाही पत्करायचं याचा विचार करून तुम्ही योग्य तो निर्णय घेऊ शकता आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने पुढे कार्यवाही करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.